नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गट अ, ब व क संवर्गातील कार्यरत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्तीबाबत GR निर्गमित झालेला आहे. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे कालच्या घडीला हा GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अनुकंपा नियुक्तीबाबतचा हा GR निर्गमित काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गट अ, ब व क संवर्गातील कार्यरत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्तीबाबत GR निर्गमित दिनांक सात सात दोन हजार पंचवीस. बघा, G R issued on seven seven two thousand twenty five regarding compassionate appointment to the heirs of deceased employees working in Group A, B and C cadres. गट अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्ती देण्याबाबत नगर विकास विभागाकडून दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, अपडेट काय सांगतोय एकूणच या ठिकाणी यापुढे. सदरच्या GR अनुसार नमूद केले आहेत की राज्यातील नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचारी हे गट क संवर्गामध्ये असून अनुकंपा नियुक्ती देण्याबाबत राज्य सरकारच्या सा प्र विभागाच्या प्रचलित तरतुदीनुसार आपल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गमधील या कर्मचाऱ्यांच्या वारसांना नगर परिषद आस्थापनामधील गट संवर्गातील लिपिक म्हणजे क्लर्क संवर्ग म्हणजे सिक्स्थ पे कमिशननुसार वेतन श्रेणी पाच हजार दोनशे व एकूणच वीस दोनशे ग्रेड वेतन एकोणीसशे रुपये, सातवा वेतन आयोगानुसार एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे रुपये अशा वेतन श्रेणी संवर्गामध्ये म्हणजे त्रेसष्ट हजार दोनशे अशा वेतन श्रेणी संवर्गामध्ये दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्ती देण्यात यावी असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच राज्यस्तर संवर्ग कर्मचाऱ्यांकरिता वारसास अनुकंपा तत्वावर या नगर परिषदेच्या आस्थापना पदावरील लिपिक या पदावर नियुक्ती देण्याकरिता असणारी कार्यपद्धती सा प्र विभागामार्फत दिनांक सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजीच्या या GR अनुसार तरतुदीच्या अनुसरून नगर परिषद प्रशासन संचालकामार्फत निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर GR मुळे या ठिकाणी राज्यातील नगर विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या कार्यरत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे. पाहू शकता तुमच्यासमोर GR आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क या संवर्गातील कार्यरत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबत महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय GRच्या अनुसरून.
महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम पंच्याहत्तरमधील तरतुदीनुसार विविध संवर्गासाठी महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क, श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क हे गठीत करण्यात आलेली आहे. सदर सेवांकरिता नियुक्ती प्राधिकारी हे आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय नवी मुंबई असून दिवंगत राज्यस्तरीय संवर्ग अधिकारी यांच्या वारसांना शासन सेवेत नियुक्ती शासन सेवेत नियुक्ती देण्याबाबतची प्राथमिक जबाबदारी आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय नवी मुंबई यांची आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क, श्रेणी अ आणि श्रेणी ब व श्रेणी क या संवर्गातील कर्मचाऱ्यांकरिता सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदी लागू आहेत. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क, श्रेणी आणि श्रेणी ब आणि श्रेणी क या सर्व संवर्गातील कार्यरत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना राज्य संवर्गातील गट क श्रेणी क मधील सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजे यस तेरा पस्तीस चारशे अकरा चोवीस डबल झिरो, यस दहा एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे या निम्न श्रेणीमधील पदावर नियुक्ती द्यावी अथवा नगर परिषद नगरपंचायतीच्या या आस्थापनेवर या आस्थापनेवर या ठिकाणी पाहू शकता. एकूणच प्रशासन संचालनालयने मार्गदर्शन मिळा मिळाल्याबाबतचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक तीन येथील या पत्रान्वये या ठिकाणी शासनास सादर केला आहे. बघा, पाहू शकता कशा पद्धतीने अपडेट आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्याकडील मार्गदर्शन मागणी प्रस्ताव व सदर प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे अभिप्राय विचारात घेता नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा नियुक्तीच्या अनुषंगाने सूचना देण्यासंदर्भात शासन परिपत्रक निर्गमित करणे विचाराधीन होते. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचारी हे गट क संवर्गातील असून अनुकंपा नियुक्तीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या या प्रचलित तरतुदीनुसार महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसास राज्य संवर्गाव्यतिरिक्त या नगर परिषदेच्या आस्थापनेवरील लिपिक वेतन श्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार बावन्न म्हणजे पाच हजार दोनशे वीस दोनशे ग्रेड वेतन या ठिकाणी एकोणीसशे या सातव्या वेतन आयोगानुसार यस सहा रुपये रुपये या ठिकाणी पाहू शकता एकूणच एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे या वेतन श्रेणीमध्ये अनुकंपा नियुक्ती देण्यात यावी. राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नगर परिषदेच्या आस्थापनावरील लिपिक लिपिक या ठिकाणी पाहू शकता.
एकूणच असून अनुकंपा नियुक्तीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या या प्रचलित तरतुदीनुसार महाराष्ट्र नगर परिषद लिपिक नियुक्ती देण्याबाबतची कार्यपद्धती सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजीच्या या शासन निर्णयामधील तरतुदींना या ठिकाणी अनुसरून नगर परिषद प्रशासन संचालनालयाने निश्चित करावे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता आणि हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अकालकस अवर सचिव महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने गट व गट अ, ब व क संवर्गातील कार्यरत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा नियुक्तीबाबतचा हा जो GR आहे दिनांक सात सात दोन हजार पंचवीसचा हा GR एकूणच कालच्या घडीला निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.